नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, खूप मोठी आनंदाची बातमी आपणासाठी आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्व लाडक्या बहिणी, आज आहे 6 ऑगस्ट 2025 बुधवार आणि आजपासूनच दुपारी 2 वाजेपासून जुलै महिन्याच्या हप्त्याला वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणी, ज्या ज्या बहिणींना आजपासून पैसे आलेले आहेत त्यांचे SMS मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर तुम्ही लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे. त्या लिंकवर तुम्ही टच करा, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्व लाईव्ह SMS दिसतील. आज दुपारपासून ज्या बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे त्या बहिणींचे SMS मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ कृपया करून शेअर करा.